नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरात ढिसाळ नियोजना अभावी वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचे चित्र आहे. शहरात दररोज मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा कोळंबा होत असताना शहरातून वाहतूक पोलीस मात्र नदारद असल्याचे दिसून येत आहे. खास करून शाळा सुटण्याच्या वेळेस शहरातील वाहतूक तासनतास कोळंबत असल्याने शहादेकरांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शहरातून मोठ्या वाहनांना बंदी असताना अनेक वेळा वर्दळीच्या वेळी अवजड वाहने प्रवेश करत असल्याने वाहतुकीवर मोठा ताण येत आहे. अशातच बसेसचे देखील लोणखेडा बायपास मार्गे येणे क्रमप्राप्त असताना नियोजनाअभावी शहादा शहरातील वाहतुकीचा बोजवारा उडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. Bureau report Salauddin Lohar, Prashna Chinha News, Shahada.
येथे ट्रॅफिक हवालदार नसल्यामुळे ट्रॅफिक जाम होते, सगळे लोकांना परेशानी होते. तरी इथं ट्रॅफिक हवालदार येणे गरजेचे. हे मोठ बसेस वगैरे जड वाहनं लोणखेडा बायपासने जाण्यास परवानगी द्यावी, त्रास होणार नाही.